म्हणून तर मी म्हटलं ना, आम्ही असं उपरे आहोत, तेव्हा आम्हाला किती जागा सोडल्या ह्या आपल्या कुठच्याच माध्यमातून आम्हाला कळतंय. तेव्हा आम्ही असं म्हणतोय की काँग्रेस आणि शिवसेना यांचं चाललेलं भांडण संपलं की आमचं उपरेपणा संपेल असं आम्ही समजतो.
किती जागा अपेक्षित आहे आपल्याला?
मी एवढं फक्त सांगू शकतो की मी इंडिपेंडेंट लढलो तर मिनिमम सहा जागा मी जिंकू शकतो अशा स्थितीत आज आहे.
त्यांची स्वतंत्र पार्टी आहे, ती त्यांना बोलण्याचा अधिकार आहे, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दलची प्रतिक्रिया मी द्यावं असं मला वाटत नाही.
कदाचित या सहा जागा मागण्याचा हा एक वेगळ्या पद्धतीचा प्रयत्न असू शकतो. तर जर त्यांनी सहा जागा मागितल्या तर महाविकास आघाडी त्यांना देईल का?
ते ते आता आम्ही शरद पवारजी, उद्धव ठाकरेजी आणि आमच्याकडून बाळासाहेब ठाक बाळासाहेब थोरात हे यांना आम्ही अशा पद्धतीची ती मीटिंग होणार आहे, त्याच्यामध्ये तो निर्णय होईल.
दोन आरोप त्यांनी काँग्रेसवर केलेले आहेत. एक आरोप हा की ज्यावेळेला जागा वाटपाची चर्चा होते त्यावेळेला आम्हाला उपऱ्यासारखी वागणूक दिली जाते, आधी ते चर्चा करतात आणि नंतर आम्हाला त्या बैठकीमध्ये बोलवलं जातं. हा एक आरोप. आणि दुसरा आरोप हा की जे काँग्रेसनी जी भूमिका बजावायला पाहिजे ती भूमिका आता आम्ही बजावतो आहोत, कारण काँग्रेसवर कुठेतरी ईडीचं ईडीची भीती त्यांना आहे आणि त्यामुळे ते फारसं बोलत नाही असं त्यांचं.
कोण काय बोललं पाहिजे, आम्ही काय बोलतो की नाही बोलत, हे आता ते ठरवणारे कोण आहेत त्यांना. आम्ही आमचे नेते राहुल गांधीजी किंवा आम्ही किंवा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगेजी, आम्ही सरकारच्या या देशविरोधी व्यवस्थेच्या, संविधानिक व्यवस्थेच्या विरोधात आमची भूमिका जी देश देशामध्ये प्रामुख्याने काँग्रेसची आहे ती देशातली लोक बघतात आहेत. आम्ही काँग्रेसच्या विचारानेच या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि या देशाला एका संविधानिक व्यवस्थेमध्ये आणि लोकशाही व्यवस्थेमध्ये या देशाची या देशाचा कारभार चालावा ही कल्पना सुद्धा काँग्रेसनेच आणली आणि आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. ते स्वातंत्र्य काही भिकेत नाही मिळालं, याच्यामध्ये काँग्रेसच्या अनेक लोकांचं बलिदान आहे, त्याग आहे आणि मोठ्या कष्टाने मेहनतीने या देशाला स्वातंत्र्य मिळालं. ते स्वातंत्र्य आज धोक्यात आलेलं आहे, संविधान धोक्यात आलेलं आहे, लोकशाही धोक्यात आलेलं आहे आणि म्हणून काँग्रेस त्या ठिकाणी ही लढाई लढते आहे आणि त्याच्यामुळे काँग्रेसचं प्रमाणपत्र कोणी द्यावं या पद्धतीचं हे आम्हाला ते ठीक आहे, त्यांचं त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी मांडावी, ते काय करतात नाही करत तो त्यांचा भाग आहे, त्याच्यामुळे आम्हाला प्रमाणपत्र द्यायची गरज नाही.